सगळ्यांचं नियोजन करायचं. असं प्रत्येकाच्या घरोघर, प्रत्येकाच्या अगदी प्रत्येक शिष्यांच्या घरी झालं हे गुरुचं भोजन, गुरुपंगत झाली, सप्ताह झाला. पण एक असा होता, मला मनाची खोड सांगायची आता तुम्हाला, एक असा बहादर होता, त्याने सगळे सप्ते खाल्ले, पण आपल्या घरी काय गुरुजीलाही नेलं नाही, सप्ताह केला नाही, कोणाला जेवायला घातलं नाही. त्यावेळेला गुरुजींनी सांगितलं, महाराज सगळ्यांच्या घरी गुरुपंगत झाली पण तुमच्या घरी अजून झालीच नाही. तेव्हा त्यानं सांगितलं, काही हरकत नाही, माझ्या घरी मी गुरुपंगत घालीन, तुम्हाला सप्ताह करीन, सात दिवस कीर्तन करीन, काल्याचं कीर्तन होईल, सगळं होईल, पण माझ्या घरी मंदिर नाही, माझ्या घरी काहीच नाही, माझ्या घरी कमीत कमी अधिष्ठान पाहिजे काहीतरी. काय अधिष्ठान पाहिजे म्हणजे तुला काय नाही, म्हणजे तुमच्या सोन्याच्या पादुका आहे का तेवढ्या द्या, आणि त्या पादुका तुम्ही माझ्या घरी त्याचं अधिष्ठान करतो. आता इथं चांदीच्या पादुका आहेत. तेव्हा त्या गुरुजींना सांगितलं की तुम्ही तुमच्या सोन्याच्या पादुका द्या, त्या पादुकाचा अनुष काय करतो, अधिष्ठान करतो, त्याची महापूजा करून आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करू सात दिवस. आता यांना जे काय केलं ना, घरी ज्या वेळेला गुरुजीच्या पादुका नेल्या आणि डायरेक्ट सोनाराच्या दुकानात नेल्या, बा मोडून टाकल्या आणि डुप्लिकेट सोन्याच्या काय केल्या, पादुका तयार केल्या, पितळाच्याच केला, त्याला मुलामा लावला आणि त्या पादुका या ठिकाणी अधिष्ठित केल्या. आणि एवढा पैसा त्या सोन्याच्या पादुका, आता पंच्याहत्तर हजार तोळा सोनं आहे, तुम्ही विचार करता किती पादुकाचे पैसे झाले असतील. सात दिवस कोणाच्याच इथं नाही झाला कार्यक्रम, असा कार्यक्रम याने करून टाकला बुवा. रोज पंचपक्वान्नाचं जेवण पाहिजे ते पाहिजे ते शिष्यांना खायला मिळायचं, गावाला खायला मिळायचं. त्यावेळेला गुरुजी त्याला म्हणायचे, वाह महाराज तुमच्यासारखा कार्यक्रमच कोणी केला नाही. तेव्हा हा प्रत्येक वेळा म्हणायचा, गुरुजी हे माझं काय म्हणला, हे तुमच्याच पायाचा प्रसाद आहे म्हणायचा. काय म्हणायचं, माझं काहीच नाही, हे तुमच्या पायाचा प्रसाद आहे. रोजच्या रोज तेच असायचं. पंगत झाली नाही झाली का गुरुजीने विचारलं, वा काय महाराज काय नियोजन आहे काही. आणि शेवटच्या वेळेला सगळं ऐकून घ्यायचं, महाराज पाया पडायचे, हा तुमच्याच पायाचा प्रसाद आहे, माझं याच्यामध्ये काहीच नाही. शेवटी काला झाला आणि काला झाल्यानंतर गुरुजींना मागणी केली, अहो माझ्या पादुका द्या, आता मला जायचं म्हणले आपल्या आश्रमावरती. तो म्हणला ह्या घ्या. गुरुजी म्हणले अरे ते सोन्याचं नाही, हे डुप्लिकेट आहे. मग म्हणला आठ दिवस काय सांगत होतो मी, म्हणला हा तुमच्याच पायाचा प्रसाद आहे, माझं याच्यामध्ये काहीच नाही. तसे आपल्या प्रत्येकाचं मन असं आहे, तुम्हाला सांगतो, गुरुच्या चरणी लीन होण्याकरता त्याला अष्टसात्विक भाव पाहिजे आणि ते मन आपल्या गुरुला अर्पण करायला पाहिजे. आता तुम्हाला सांगू, अजून पुढं सांगतो, वेळ फार कमी आहे.
डोंगरी माती जय होती ते कोळीके भाव फळती. भागवत ग्रंथामध्ये उभी आहे. एकलव्य नावाचा एक कोळी होता, तो द्रोणाचार्याकडे गेला आणि सांगितलं, महाराज मला विद्या अभ्यास संपन्न करायचा आहे. तेव्हा सांगितलं द्रोणाचार्याने, तू कुठल्या जातीचा आहे? ते म्हणा मी कोळीच्या जातीचा आहे. मग तुला अधिकार नाही, इथं ब्राह्मण किंवा क्षत्रिय असेल तरच त्याला विद्या अभ्यास संपादन करण्याचं माझ्या आश्रमावर प्रघात आहे, तुला नाही अधिकार. मग त्या एकलव्याने काय केलं, डोंगरी जई माती होती कोळीके भाव फळ लाक्षती. त्या कोळ्याचा भाव एवढा फळला तर त्याने ती माती डोंगरातली जमा केली, त्याचा मातीचा एकलव्याचा पुतळा तयार केला. काय केला, एकलव्याचा मातीचा पुतळा केला. आणि तो पुतळा केल्यानंतर त्यानं विद्याभ्यास संपन्न करत असताना त्या मातीच्या पुतळ्याला विचारायचं, एकाग्र चित्तानं एकाग्र मनानं विचारायचं, गुरुजी असा धनुष्याला बाण लावू, असा तीर लावू, कसा लावू? हाच बोलायचा आणि हाच बाण मारायचा. वास्तविक त्या मातीच्या पुतळ्याला त्यानं मनानं गुरु मानलंय. कशानं मानलंय? विश्वासानं गुरु मानलं. आणि ते मानल्यानंतर त्यावेळेला परत त्याच्या पुढची ओवी आहे, मातीचा द्रोण केला तो कोळीके भाव फळला. मातीचा द्रोण केला पण त्या कोळ्याला त्याचा भाव फळाशी आला, त्याचं भाग्य उदयाला आलं. आणि एक वेळेला अर्जुनाची त्याची गाठ पडली एकलव्याची, दोघांमध्ये एकच शिकार आली बुवा. त्यांनी बाण मारला आणि यांनी मारला, हा म्हण मी मारला आणि तो म्हण मी मारलाय. वास्तविक त्यावेळेला अर्जुनानं विचारलं, तुझा गुरु कोण आहे? यानं सांगितलं द्रोणाचार्य. अरे म्हणला, जी विद्या अद्याप मला शिकवली नाही ती विद्या तुला कशी काय शिकवली? तू तर कोळ्याचा असून तुला कशी काय शिकवली? लगेच अर्जुन पळत गेला द्रोणाचार्याकडे. गुरुजी, त्या द्रोणाचार्याला जी विद्या शिकवली ती मला अजून का नाही शिकवली, का नाही?